हॅलो, हाय, नमस्कार. रात्री ना आम्ही आळंदीला गेलो होतो कोटी बघण्यासाठी. मला धान्य साठवण्याकरिता ना कोटी पाहिजे होती. तर म्हणजे मोशीमध्ये बघितली, आम्ही जिथे राहतो तिथे पण भेटत नव्हती. क्वालिटी पण चांगली नव्हती. एक दोन बघितल्यात मी, म्हणून मला आळंदीला जाऊन येऊया. नुकतीच जी यात्रा आहे ना ती गेलेली होती. मला गर्दी कमी राहील, पण खूप गर्दी होती आणि कोटी पण भेटली नाही. मग नंतर मी काही ब्लॉग पुढे चालू केला नाही. दुसऱ्या दिवशी जी सकाळचं रुटीन आहे, देवांशला स्कूल सोडायचं, तर तसं तर तो त्याच्या पप्पासोबतच जातो स्कूलला. पण म्हणलं आज सगळेच जाऊयात, कारण थोडंसं म्हणजे पावसाचं पण वातावरण झालेलं. तर आम्ही इथे निघालो देवांशला सोडण्यासाठी स्कूलला. आणि त्याचं नवीन स्कूल आहे. नवीन स्कूल म्हणजे जो तो पूर्वी स्कूलमध्ये होता ना तो स्कूल आहे. नवीन ब्रांच ओपन झालेली आहे. तर त्या स्कूलमध्ये, त्या स्कूलचा, त्या ब्रांचचा ह्या वर्षीचा फर्स्ट इयर म्हणजे नवीनच आहे. तर तिथे देवांशचं ना ॲडमिशन घेतलेलं होतं स्कूलसाठी. तर आम्ही इथे त्याला जातो आहे ड्रॉप करायला. जवळच आहे स्कूल, पण हायवे असल्यामुळे ना थोडं डिफिकल्ट होतं हायवेवरून जाणं आणि गाड्यांची पण सकाळी सकाळी खूप गर्दी असते. तर आम्ही इथे निघालो देवांशला सोडण्याकरिता. श्रीयूचं तर पण स्कूल आहे, पण त्याला थोडासा वेळ आहे स्कूलला जाण्यासाठी. आणि आम्ही इथे आलेलो आहोत देवांशला घेऊन. आणि देवांशचं ना सकाळी सकाळी चालू असतं आणि स्कूल बसचा विचार चालला आहे, बघू म्हणजे स्कूल बस कधीपर्यंत आम्ही त्याला लावू, कारण मला एक महिना हे बघू, थोडासा एक्सपिरियन्स बघू त्याला सोडण्याचा आणण्याचा. मी म्हणलं जवळच आहे स्कूल, तर पिकअप अँड ड्रॉप आपण करू शकतो घरून. मी दुपारी घेऊन यायचे आणि त्याचे पप्पा त्याला सकाळी सोडायचे स्कूलला. तर कसं अशा पद्धतीने आमचं रुटीन चालू आहे सध्या तरी. आणि इथे स्कूल आहे, म्हणजे कन्स्ट्रक्शन चालूच आहे बिल्डिंगचं. स्कूल सुटल्यानंतर त्यांचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असतं. तर मग काम तर म्हणजे मध्ये क्लासचं काम झालेलं आहे सगळं आणि खूप छान त्यांनी म्हणजे क्लासेस वगैरे, न्यू टेबल्स वगैरे अरेंजमेंट खूप छान केलेली आहे. पण बाहेरून बिल्डिंगचं काम ना थोडंसं बाकी आहे. आम्ही देवांशला स्कूलला सोडलं आणि लगेच घरी आलो. घरी आल्यानंतर घरची कामे, मला वाटतं की सकाळचा खूप टफ टाईम असतो लेडीजसाठी, कारण बॅक टू बॅक काम करावं लागतं. तेव्हा कुठं म्हणजे रुटीन जे आहे मॉर्निंगचं, सकाळचं कंप्लीट होतं, नाहीतर मला वाटतं पूर्ण दिवसच त्यात जातो. आणि म्हणजे माझं तर आहे, दोन्ही मुलं आहेत, स्कूलला जाणार आहे, तर त्यांच्यासोबत सगळी कामं मॅनेज करणं. माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे, मी सगळं काम घरीच करते. तर म्हणजे सगळं काम घरी करणं, मुलांना हँडल करणं, त्याला स्कूलला आणि पिकअप ड्रॉपचं पण थोडंसं चाललं आहे आता आमचं सध्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दिवस कुठे निघून जातो काही कळतच नाही आहे मला अक्षरशः. सध्याचं तर रुटीन खूप बिझी झालेलं आहे, कारण शिव ना ह्या वर्षीपासूनच स्कूलला जातो आहे. पूर्वी देवांश जायचा, पण एवढं hectik routine नव्हतं माझं, फक्त तो जायचा ना, म्हणजे एवढं टेन्शन नाही राहायचं. पण देवांश केला ना, आता लगेच शिवचं पण म्हणजे मागे चालू असतं आणि शिवला ऑलमोस्ट म्हणजे 30-40 मिनिट तर आरामशीर लागतात त्याला सकाळचं म्हणजे नाश्ता जो काय आहे तो करायला. तर मी इथे आले, घरी आल्यानंतर लगेच आवरायला घेतलं बेडरूम, कारण म्हणजे मला वाटतं ना बेडरूम सकाळी छानपैकी आवरून ठेवलं ना, मला सगळं घर असं नीटनेटके वाटायला लागतं. आणि हा ना गादी काढून खाली बघतो, मॅट्रेस काढून. तर सगळ्यांच्याच घरात अशा छोट्या मोठ्या गोष्टी मॅट्रेसच्या खाली असतात, जे की हँडी राहतील म्हणून आपण ठेवलेल्या असतात. मी तर म्हणजे चांगले कव्हर्स, बॅग्स छोटे मोठे तेच एवढं म्हणजे खाली ठेवते मॅट्रेसच्या खाली, जे की कामाला येईल, हँडी होईल म्हणून. आणि ते बेडशीट पण खूप घाण झालेलं होतं. मी 4-5 दिवसाला बेडशीट चेंज करतेच, कारण मुलं आहेत घरात, कधी म्हणजे खाली वगैरे त्यांचं बेडवर बसून काही खातात, गाळणं वगैरे हे सगळ्या गोष्टी ना दिवसभर चालूच असतात. मला वाटतात मुलं मुलींच्या कम्पेअर टू थोडीशी आगाऊ टाईपचे असतात, आगाऊ असतात. आणि माझे दोन्ही मुलं खूप ॲक्टिव्ह आहेत, <laughs> खूप एनर्जेटिक आहेत त्यातल्या त्यात. तर मी सगळं म्हणजे घर आवरून घेतलं. दुसरं रूम जो आहे तो पण आवरला, त्याचं पण बेडशीट चेंज करायचं होतं मला आज. म्हणलं दोन्ही बेडशीट ना एकदाच काढून टाकू. तर त्या दुसऱ्या रूमचं पण बेडशीट चेंज केलं आणि लगेचच बेल वाजली. तर इथे माझं एक पार्सल आलेलं आहे, मला माहीत नव्हतं, म्हणजे हसबंडनीच ऑर्डर केलेलं होतं. तर एक शॅम्पूची बॉटल होती, म्हणलं तो ठेवू पार्सल, नाहीतर मग तो काढत बसलं ना, बघत बसलं खूप वेळ होऊन जाईल आणि मला श्रीयूला पण स्कूलला पाठवायचं आहे. तर तो पार्सल तसाच ठेवला आणि मी ओपन पण नाही केलं, म्हणलं नंतर ओपन करू. आणि किचनमध्ये आले लगेच. तर शिव मला आणून दाखवते की मम्मा हे तू तर ओपनच केलं नाही, ओपन कर. मी म्हणले नाही, आपण नंतर ओपन करू, त्याला आता नेऊन ठेव, जिथं होतं ना तिथं नेऊन ठेव. मग तो म्हणजे ऐकतो असं लगेच, एवढं टेन्शन नाही आहे, पण त्याला ना त्याच्यासोबत खूप वेळ द्यावा लागतो प्रत्येक गोष्टीला, असं आहे. तर सकाळी दिवसभर तर मी देते, पण सकाळी थोडंसं बिझी रुटीन असल्यामुळे ना थोडंसं हेक्टिक होतं माझ्यासाठी. तर म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊ, बाकीची सगळी कामं आहेत. मशीन लावली होती मी ऑलरेडी, 2 बेडशीट वगैरे पडलेले आज धुवायला, कपडे होते थोडेसे, म्हणजे म्हणून लावून टाकली बेडशीट.
सॉरी म्हणून <laughs> मशीन जी आहे ना लावून टाकलेली होती. आणि स्वयंपाक आवरलं की माझं काम लवकर आवरतं, हा माझा <laughs> अनुभव आहे. म्हणून मी जेवढं म्हणजे प्रयत्न करते जितका लवकर मी किचनमध्ये जाते ना तितका लवकर किचनच्या बाहेर निघते, नाहीतर माझं ना दुपारचे 2-2:30 कधी वाजतात कळत नाही आहे. कारण देवांशचा सकाळचा टिफिन असतो, नंतर शिवचा वेगळा टिफिन असतो, नंतर आमचं जेवण असतं. कधी झाला तर आमचा पण सकाळी नाश्ता होतो. हजबंड चपाती भाजी खात नाहीत, त्यांच्यासाठी वेगळा उपमा, पोहे किंवा चिवडा असा नाश्ता करावा लागतो. आणि लगेच झालं ना नाश्ता, सगळी भांडे मी घासून घेते, नंतर मग लंचची सुरुवात करते. तर काही अशा पद्धतीचं माझं सकाळचं थोडंसं hectik routine चालू असतं. इथे देवांश वगैरे स्कूलवरून आलेला होता आणि इथे ना माझा आज बड्डे होता, तर तो मला म्हणजे विश करत होता येऊन की मम्मी हॅपी बर्थडे कर म्हणून. खरंच मुलांनी असं केलं ना खूप बरं वाटतं, समाधान वाटतं. तर मग सकाळचं रुटीन झाल्यानंतर मी तर काही शूट केलं नाही, कारण घरातली कामं आवरायची एवढी पडली होती की म्हणजे शूट करत बसलं ना खूप जास्त वेळ जातो, म्हणून मी पटापट पटापट सगळी कामं आवरून घेतली. आणि इथे आले होते मी किचनमध्ये, थोडंसं मला उद्याची तयारी करून घेऊ. देवांशच्या स्कूलची गवारीच्या शेंगा होत्या, त्याला धुवून आज चांगलं कोरडं करून मी कट करून घेतल्या, कारण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी ना ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं ना खूप अवघड जातं. कितीही लवकर उठलं तरी अशा गोष्टींमध्ये कधी टाईम जातो कळत नाही. आणि देवांशला म्हणजे मला माझा हा अनुभव आहे, आणि कधी उशीर होतो काय म्हणजे मलाच कळत नाही, म्हणजे एवढं लवकर उठून पण एवढा उशीर झाला कसा, असं चालू असतं. पण माझा प्रयत्न असतो मी थोडंसं सकाळी लवकर उठावं, कारण म्हणजे कामं पण लवकर आवरतात, थोडंसं व्हिडिओसाठी पण टाईम मिळतो म्हणून. तर इथे मी स्वीटकॉर्न वगैरे सोलून ठेवल्यात आणि गवारीच्या शेंगा कट करून ठेवल्यात. देवांशला स्वीटकॉर्न खूप आवडतं, बॉईल केलेलं स्वीटकॉर्न, त्याला मी बॉईल करते, चाट मसाला वगैरे टाकते, कधी फक्त सॉल्ट टाकून म्हणजे असं खालेवर करून त्याला टिफिनमध्ये देते स्नॅक्स ब्रेकसाठी. म्हणजे अशा पद्धतीने काही ना काही त्याला जे आवडतं तेच देते मी, कारण तो त्याला जे नाही आवडलं ते मी देईल ना टिफिनमध्ये, तो म्हणजे हमखास टिफिन परत घेऊन येणारच. मी त्याला जे आवडत नाही ना मी त्याला घरी खाऊ घालते, म्हणजे मग ते हे का खाल्ला तर ठीक आहे, तर पुढची गोष्ट भेटणार नाही तर भेटणार नाही, असं थोडंसं ब्लॅकमेल करावं लागतं आजकालच्या पोरांना. पण जे स्कूलला जे आवडतं ना त्याला मी तेच देणं प्रेफर करते. आणि स्वीट पोटॅटो हसबंडला खूप जास्त पसंत आहेत, म्हणून म्हणलं घेऊन यावं. मी भाजी आणली होती काल आळंदीवरून, येतेवेळी भाजी घेतली होती, स्वीट पोटॅटो दिसले तिथे म्हणून स्वीट पोटॅटो घेतले. उपवास वगैरे काहीच नाही आहे, फक्त म्हणजे बॉईल करून देते, त्यांना खूप आवडतात म्हणून बघितले म्हणून आठवण आली, प्लान तर नव्हता काही घ्यायचा म्हणून घेतलेत, बॉईल वगैरे करून देईल त्यांना.
त्यांनी खूप आवडीने खातात, मला तर बिलकुल आवडत नाही ते.
आणि मी इथे
व्हॉइस ओव्हर करत होते तर देवांश स्कूलवरून आले ना, तो बेलचा आवाज आला आणि मी व्हॉइस ओव्हर बंद केलं. लगेच थोड्या वेळाने व्हॉइस ओव्हर मी मला कंप्लीट करून घ्यावं, कारण व्हॉइस ओव्हरसाठीच मला थोडा वेळ लागतो जास्तीचा. मग इथे मी थोडंसं भाजीपाला वगैरे आणला होता, तो निवडून घेतला. ऑलरेडी वॉश करून मी बाहेर ड्राय गॅलरीमध्ये ठेवला होता. आणि इथे उद्याची तयारी करून घेतली, देवांश स्कूलला जातो म्हणून. आणि इथे आज माझा बड्डे होता, तर स्पेशल काही नाही आहे, मला पण एवढं म्हणजे केक कटिंग वगैरे ह्या गोष्टी आवडत नाही, पण पोरांना आवडतं म्हणून कधी कधी ह्या गोष्टी कराव्या लागतात. पण हसबंड बोलत होते सकाळपासून म्हणजे केक ऑर्डर करू का, पण मी म्हणलं नको, म्हणजे <laughs> एवढं काही हे नाही आहे, आवडत नाही आहे, म्हणजे मला तर काही आवडत नाही पर्सनली म्हणून. तर त्यांनी म्हणजे मला माहीतच नव्हतं, पण पिझ्झा वगैरे त्यांनी ऑर्डर केलेला. तर मी म्हणलं रात्रीला काय बनवते, बोलले की म्हणजे बाहेर जा करायचं का डिनर. मी म्हणलं आत्ताच आम्ही म्हणजे काल परवाच आमचं बाहेर डिनर झालेलं आणि सारखं चालूच असतं बाहेरचं खाणं. तर मग आणि एवढी भूक पण नव्हती आज, कारण दुपारी खूप हेवी जेवण झालं होतं. म्हणलं कशाला म्हणजे डिनरचा, तर मला म्हणजे बिलकुलच भूक नाही आहे, तुमचं बघा. ते बोलत होते मला पण बिलकुल भूक नाही आहे, म्हणजे भूक तेवढी नाही आहे. तर हे पार्सल आलेलं होतं दुपारी, म्हणलं त्याला थोडंसं ओपन करून घेऊ, बघू काय आलं. मी तर ऑर्डर केलेलं होतं, ह्यांनीच ऑर्डर केलेलं देवांशच्या पप्पांनी, म्हणलं काढून घेऊ. तर हॅलो शॅम्पूची बॉटल होती जी की आमची संपलेली होती आणि 4 दिवस झालं मी म्हणते आज मागू उद्या मागू, पण होतच नाही. त्यांनी बघितलं आणि त्यांनी स्वतःच ऑर्डर केलेलं. शॅम्पूची बॉटल होती आणि सोबत हे टॅबलेट का पॅकेट आहे, मी ह्याला एवढं ओपन नाही बघून करून बघितलेलं. मशीन वॉशसाठी आहे, डीप क्लीन करण्यासाठी तुम्ही महिन्यातून एक वेळेस क्लीन करू शकता हे पॅकेट टाकून. टॅबलेट नाही आहे, पावडर आहे मशीनचं. तर हे मशीनचं पावडर यूज करून तुम्ही मशीनला डीप क्लीन करून घेऊ शकता, मशीनचा टब वगैरे. तर हे अशा प्रकारचं पॅकेट आहे, पाऊच आहेत मध्ये 6 पाऊच काहीतरी होते. कारण हा व्हिडिओ शूट करून मला बरेच दिवस झाला, एडिटिंगला वेळ नाही भेटला म्हणून मी करू शकले नाही, म्हणून एवढं लक्षात नाही आहे व्हॉइसवर करतेवेळी. तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी लगेच तुम्हाला सांगते. तर इथे म्हणजे पार्सल आलेलं, मी दार उघडले, मला बिलकुल म्हणजे माहीतच नाही. त्यांनी बोलत होते म्हणजे डिनरला जाऊ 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 असंच चाललेलं, पण पटाकन बेल वाजली आणि इथे पार्सल आलेलं. पार्सल म्हणजे इथे होता हे म्हणजे पिझ्झा वगैरे त्यांनी ऑर्डर केलेला. मला वाटलं एक दिला द्या भैयानी, मला संपलं काम. दुसरा दिला, तिसरा दिला, चौथा दिला, पाचवा दिला, म्हणजे असं चालूच होतं. म्हणजे असंच असतं ह्या लोकांचं, म्हणजे माझ्या हसबंडचं तर असंच आहे. मागितलं ना कुठल्याही गोष्टीला लिमिट राहत नाही. आणि मी म्हणजे नको म्हणते म्हणून मला माहिती पण नव्हतं की म्हणजे त्यांनी एवढ्या पिझ्झा ऑर्डर केलेत म्हणून. मग मी नंतर बघितले पण काही बोलू शकले नाही, म्हणलं जाऊ द्या.
कारण मी कुठल्या गोष्टीमध्ये ऑर्डर करते पहिले मी बघते, चेक करते, नंतरच ऑर्डर करायला लावते, कारण ह्या सगळ्या गोष्टींना मला माहिती आहेत. आणि इथे आमची चालू आहे पिझ्झा पार्टी, थोडी बहुत पिझ्झा पार्टी झाली, पोरांनी पण खाल्लं, त्यांना पण पिझ्झा आवडतो, म्हणलं कधीतरी ठीक आहे एखादी वेळेस. तर इथे रात्र झालेली आहे ऑलरेडी, माझे कपडे फोल्ड करायचे ते, चला मी कपडे वगैरे फोल्ड करून घेते. आणि इथे बाजूच्या आमच्या काकू आवाज दिला म्हणून बाहेर जाऊन आले. तर भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, शॉर्टमध्ये. शॉर्ट पण मी सध्या अपलोड करते, तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला तर मग होप करते मला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, पसंत आला असेल. तर भेटते नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, good night.